नर्मदे हर. सकाळचे चार वाजून पन्नास मिनिटं झाले आणि ह्या बाबाजी इथं धनपुरी गावातले. बाबाजी नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
इथे यांनी पाणी तापून ठेवलं आज सगळ्यांसाठीच.
अंदर से बाल्टी लिया.
हा आले तो.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. अतिगिरिजां चास्तजलं सिन्धुपात्रे.
सगळेजण निघायच्या तयारीत येतं, परंतु थोडं उजडतंय त्याच्यामुळे थांबलेत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आणि हे बाबाजी इथं आज किती वाजता उठले होते?
नर्मदे हर. अडीच.
अडीच वाजता उठून पाणी तापायचं सगळ्या परिक्रमावासियासाठी. काल भोजन प्रसादित मदत करायचं काम आहे बाबाजींनी केलंय. नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आज सकाळी आपण सहा वाजता चालायला सुरुवात केली आहे. साडेसहा वाजल्यात. पहाडी खेडा ह्या गावातून आपण चालतोय. पहाडी खेडा या गावातून आपण चालतोय. मनेरी पाच किलोमीटर. सकाळचे सात वाजलेत. सूर्यदेवानं परत एकदा दर्शन दिलंय. आता इथून मनेरी तीन किलोमीटर राहिलेली आहे. धनपुरी इथून आपण निघून साधारण एक चार ते पाच किलोमीटर आलोय. आता सकाळचे सात वाजून चाळीस मिनिटं झाले इथं. इथून आपण प्रवास करीत आहे. मनेरी या गावात जातोय आपण. नर्मदे हर. खिचले की हा. नर्मदे हर.
नर्मदे हर. और नर्मदे हर तो बाकी निकल गए ना.
अरे हाँ, सबको लेना थोड़ा थोड़ा ही है, एक एक ही का मतलब थोड़ा थोड़ा आएगा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. को, कौन सा गाव है? गाव कौन सा है?
ताकबेली, ताकबेली.
ताकबेली. सकाळचे साडेआठ वाजले इथं आणि सगळेजण पुन्हा एकदा इथं आरामासाठी थांबले इथं. बालभोग आलाय. देव नर्मदे हर. छोटू, गाव कौन सा है? मनारी. मनेरी गाव आहे. मनेरी गावात आप सकाळचा बालभोग झालाय. पावणे दहा वाजलेत आणि ह्या गावात पुन्हा एकदा अं, चहा प्रसादासाठी थांबलोय. मग या गाव का नाम क्या है? कोहानी गावात थांबलोय आपण.
उनको द्या. नानी माझ्या हाताचा घ्या तुम्हाला.
सकाळचे सव्वा दहा वाजलेत. कोणी या गावातून आता आपण बाहेर पडतोय. कोहानी या गावातून चालतोय. बाजारी दोन किलोमीटर. यार, तू मागून ओळखलं.
नर्मदे. मी तुमचे व्हिडिओ पाहून पण तुम्हाला दोन दिवस कमेंट बी केली. आज सकाळी तुमचा व्हिडिओ पाहिला मी.
हा का? कधी निघले तुम्ही?
मी निघलो चार तारखेला, उचलले आम्ही परिक्रमा.
चार झाली पंधरा.
माझ्या मनामध्ये आज इच्छा होती तुम्ही भेटसान की नाही भेटसान, पण भेटले तुम्ही मला.
ते म्हणे मला रस्त्यानं आता म्हणे आपल्याला ते महाराज कुठं गेले काय माहित, म्हणे मी व्हिडिओ पाहून राहिली म्हणे, पाहता म्हणते इथं.
मी तुम्हाला कमेंट पण केली निघायच्या आधी कमेंट. मी तुम्हाला दोन वेळा तुमचा नंबर मागितला होता.
नाही, काय होतंय, कमेंट पाहूनच नाही होत म्हणजे.
हा, तुम्हाला मी नंबर मागितला तुमचा, पण तुम्ही काही कॉल केला नाही मला.
अरे <laughs> सॉरी नर्मदे हर, सगळ्यांना फोन करणं बी शक्य नाही होत.
नर्मदे. हा, बराबर आहे.
अरे क- अं, रात्री कुठं?
रात्री आम्ही होतो गौरी घाट, जबलपूर गौरी घाटवर.
हा, मग आम्ही परवा होतो.
बरं मला सांगा, तुम्ही शूलपाणीच्या जंगलमधून आले का तुम्ही?
बघा आता मग
हो काय? आम्ही जाऊ शकू?
काय अडचण आहे?
हो काय?
मन तुमचं ठरलं का विषय संपला.
संपला.
हा हा
संपलं. मी तुमचे व्हिडिओ किती दिवसांपासून पाहताय, पंधरा वीस दिवसांपासून फक्त रात्री तुमचे व्हिडिओ पाहिले मी. आज सकाळी व्हिडिओ पाहिला, एकोणीस तारखेला व्हिडिओ तुम्ही टाकला आज. तो सकाळी पाहिला त्या बोर्डाबादचा.
हा सकाळी
पहिली परिक्रमा होय?
पहिलीच.
कुठले आहे तुम्ही?
अहिल्यानगर.
हो काय?
हम्म हम्म घरून एकटाच आहे, पण भरपूर जण आहे.
एकटेच निघाले घरून?
आता मी पुढे आहे आणि चा
नाही, इथं एकटे एकटंच निघा लागते.
तुमच्यासोबतच्या त्या बाया वगैरे दिसले नाही मला, माई वगैरे दिसल्या इथे.
सगळे सगळे पुढे येत. मी एकटाच चालत असतो. नर्मदे हर.
नर्मदे ह.
नर्मदे हर.
पुन्हा एकदा बाईकवरले अमरावतीच्या परिक्रमावासी भेटले होते. बदारी ह्या गावातून चाललोय. नर्मदे हर. मयाला भेटून जा. पावणे अकरा वाजलेत. सकरी या गावातून चालतोय. ही ही नानी वर का, ह्या इकडे एक मयानी आहे, अंधारात बसले तिकडे एक. ते भेटले मला अगोदरच. ते म्हणले कुठं येतं माणसं, म्हणलं पुढं बसलेत. पावणे अकरा वाजलेत. आपण ह्या धनपुरीच्या पुढं काहीतरी पंधरा वीस किलोमीटर आलोय आणि आपल्याला भोजन प्रसादीसाठी ह्या नंबरवर कॉल करायचा आहे. बघू किती वेळात आपल्याला भोजन प्रसादी येते. सकाळचे अकरा वाजले तर आपण धनपुरी या गावातून निघून शहापुरा निवास मार्गे प्रवास करतोय. हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याला आश्रमांची संख्या कमी आहे, परंतु परिक्रमावासियांसाठी इकडे पार्सल अशी भोजन व्यवस्था केलेली असते. त्याच्यासाठी काही कॉन्टॅक्ट नंबर येतं, त्या नंबरवर आत्ता आपण कॉल केला आहे. एक साधारण बारा वाजेपर्यंत आपल्याला भोजन प्रसादी उपलब्ध होईल असं त्यांनी सांगितलं आहे. तर ह्या रस्त्याने जर येत असाल तर तुम्हाला जे पार्सलच्या पिशव्या भेटतात त्याच्यावरती कॉन्टॅक्ट नंबर येतं. मी नंबर पण टाकतो व्हिडिओमध्ये याच्यात, तर तुम्ही परिक्रमेत असताना या नंबरवर कॉल करू शकता. नर्मदे हर. आज एकोणीस डिसेंबर परिक्रमेचा अडुसष्टावा दिवस. सकरी हे गावातून चालतोय.
उठू
हम्म हरदुली इथून चार किलोमीटर. पावणे बारा वाजलेत.
अशा रस्त्याने इकडून डोंगर रांगा आहेत, इथून प्रवास चालू आहे. नर्मदे हर. दुपारचे बारा वाजलेत. आपण मा नर्मदा सेवा आश्रम फाउंडेशन, सकरी, तालुका कुंडम, जिल्हा जबलपूर, इथं थोडं आरामासाठी थांबतोय. आपण भोजन प्रसा प्रसादीसाठी जो नंबर दिलता त्याच्यावरती कॉल केला आहे. अकरा वाजताच कॉल केला आहे. तर काही वेळात आपल्याला भोजन मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. नर्मदे हर. इथं थांबलो, एकाच मिनिटात बाबाजींनी चाय बनवला. कोणी चाय पिणार आहे की इकडं? बाबाजी कोण नाही पिणार? नर्मदे हर. हा, बारा वाजून वीस मिनिटं झालेत. सगळेजण इकडं आराम करता येतं. या वाहनातून प्रसादी इकडे पार्सल आलेली आहे. नर्मदे हर.
नर्मदे कहाँ से हो आप?
म महाराष्ट्र से अहिल्यानगर.
अहिल्या ना।
हाँ,
कहाँ से शुरुआत करी?
ओंकारेश्वर से.
ओंकारेश्वर।
तो मतलब ये सुविधा जो है वो कहाँ से कहाँ तक रहती है?
हाँ, ये जबलपुर में है, जबलपुर से लेके नेवा बिछिया तक, बिछिया तक।
हाँ, बिछिया तक. जो अभी बोर्ड पे नंबर लगे हुए वो.
हाँ, उसमें थैले में लिखा है सब नंबर, अगर किसी चीज़ की ज़रूरत हो तो उस नंबर पे फ़ोन कर देना, है ना।
हाँ, नहीं, हाँ, ओके, बहुत
आपको आज मिला, कल भी मिलेगा, यानी फिर आप क्रॉस हो जाएंगे उस सीमा से, बिछिया तक मिलेगा।
चलेगा. हाँ हाँ हाँ, चलेगा, कोई बात नहीं.
हाँ, और फिर उस वाले तट पे जब आप आओगे ना तो बरगी के वहाँ से फिर मिलेगा।
वो नंबर मतलब हाँ चलेगा. नर्मदे हर. ये जो कॉन्टैक्ट नंबर दिए है
ये नंबर दिए हुए हैं।
इस पे कॉल करके परिक्रमा वासियों के लिए ये सुविधा है.
हाँ, कॉल। हाँ हाँ हाँ
और जो माँ नर्मदा परिक्रमा आधारित सेवा, माँ रेवा रोटी योजना, चलित भोजन प्रसादी, श्री श्री नीरज भैयाजी महाराज द्वारा संचलित.
हाँ हाँ, संजय।
तर या नंबरवर कॉल करून भोजन प्रसादी इकडे पार्सल स्वरूपात परिक्रमावासियासाठी मिळते. नर्मदे हर.
नर्मदे।
नर्मदे हर. मेरा रह गया क्या?
जी जी, आप ऊपर आ गए।
ठीक है, नर्मदे हर. हाँ, नर्मदे हर.
उनका थोड़ा तबीयत ठीक नहीं है, बता रहे दस्त हो रहे हैं, उनका तो व्यवस्था
हाँ हाँ, इलाज किया है डॉक्टर के पास, अभी दवा है और हमारे पास.
दवा है ना? ठीक है, तब अभी तबीयत ठीक है।
हाँ ठीक है, लेकिन अगर कुछ ज़रूरत पड़ती तो कॉल करेंगे.
जी जी ठीक।
हमारे पास दवा भी है अभी है. नर्मदे हर. तर भोजन प्रसादी भेटली आहे अगदी अगदी वेळेवर. तर या ठिकाणी आज दुपारचं भोजन सुरू होत आहे. भोजन प्रसादी झाली, थोडा आता आराम करायचा आहे.
हे आणखी दोन दिवस, उद्याच्या आणि परवाच्या दिवस ना.
आपले आसन दुपारचे दोन वाजलेत. मस्त एकदम छान आराम करून आता सगळेजण पुढल्या प्रवासाला निघलेत. पुढला टप्पा बी मोठा आहे, जवळपास दहा अकरा किलोमीटर जायचंय. बराच वेळ झाला आपण एकटा प्रवास करीतोय आणि एकटा प्रवास करताना काय होतं, आपलीच आपल्या संग बातचीत होती आणि मग मज्जा येते. खरं तर आहे ना, आपण दुःख कशाचं करीतोय नेमकं? आपल्या आपल्याला दुःखी व्हायला झालंय तरी काय, हा, आणि गमवायचंय तरी काय आयुष्यात आणि कमवायचंय तरी काय? तर असं वाटतंय भाऊ मला का दुःख करायला आपल्याकडे नाहीच काही. जो काही वेळ ईश्वराने आपल्याला दिलाय तो चांगला सत्कर्म आणि आनंदात घालवला पाहिजे. खरं तर आपल्याकडं खूप काही आहे, भरपूर काही आहे, पण ती बघायची नजर आपल्याकडे नाही आहे. आपलं काय झालंय का, आपल्याकडे जी गोष्ट नाही ना त्याच्यावर आपलं जास्त ध्यान जातंय आणि मग आयुष्यात दुःख येतं. त्याच्यापेक्षा ज्या गोष्टी आपल्याकडे आता उपलब्ध आहेत त्याचा आनंद घ्या, आस्वाद घ्या आणि आयुष्य सुखकर बनवत जा. बाकी काय लागतंय आपल्याला? आणि आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे नर्मदे हर. तीन वाजल्यात, ग्वारा या गावात आपण आलोय. तीन वाजून दहा मिनिटं झाले. थोडा आरामासाठी इकडे थांबलेत. पाणी पण अय्या बाबाजी मुझे भी देव थोडा. साडेतीन वाजल्यात, थोडा आराम करून ग्वारा ह्या गावातून आता परत पुढे प्रवासाला निघालोय. सव्वा चार वाजले. आपण हातीतारा ह्या गावातून चालतोय, त्याचा जिल्हा आहे मंडला.
हाँ, ठीक है, ठीक ठीक.
हाँ ठीक है, एक पंडित जी रोकते हैं।
हाँ.
आपको भीकमपुर जाना है तो भीकमपुर में त्रिगड्डा मिल जाएंगे।
मतलब क्या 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 फिर से बोलो.
वो आपको अपने उन्हीं अपने यहाँ विश्राम करवाता है.
हम्म ओके. कित
भोजन वोजन जो भी व्यवस्था है तो घर में करवाता है.
ओके.
तो आपको गुंदलाई क्रॉस करोगे, गुंदलाई क्रॉस करने की भीकमपुर पहुंचोगे तो भीकमपुर त्रिगड्डा मिल जाएगा.
गुंदलाई. ओके, उधर रुक जाओ ना.
ठीक. हाँ, वहाँ से, यहाँ से ये तीन चार किलोमीटर मान के.
कितनी दूरी पे होगा? यहाँ से? चार. आता ते बाबाजी फोनवर बोलत होते आणि पुढचं जे गाव आहे इथून चार किलोमीटरवर, त्या गावातल्या जे सेवाधारी इथं त्यांना माहिती दिली का नऊ मूर्ती येऊ राहिल्या आता. पावणे पाच वाजलेत. गुदलाई या गावात आपण पोहोचलोय. खडदेवरी तीन किलोमीटर.
नर्मदे हर.
एक मास्टर मिला था आप लोगों को, एक, मा, एक मास्टर एक मास्टर मिला था वहाँ पे।
हाँ हाँ, मुझे मिला था.
हाँ
हाँ,
हाँ, तो वही मैं वेट कर रहा था, आइए आगे आगे।
चलेगा, आ गए.
ये परिक्रमावासी वाला रोड भीकमपुर वाला ही, तो भी वो नीलगिरी के पास में मिलता हूँ आपको वहाँ से।
हाँ,
मैं हमारा घर है, हम घर में सेवा करते कभी कभार, हम नौकरी करते हैं, टीचर हैं हम जी।
कहाँ रहते कहाँ रहते कौन से गाँव में?
मैं यहीं रहता हूँ, ये ये नीलगिरी के बाजू में हमारा गांव है। तो वहाँ से आपको जब आप सुबह जाएंगे तो आपको वहाँ पाँच सात किलोमीटर की बचत होगी, सात किलोमीटर। लेकिन अभी आप चलते रहिए क्योंकि लेट हो जाएंगे फिर। अभी दो किलोमीटर चलना है, भीकमपुर अभी तीन किलोमीटर है यहाँ से।
तीन किलोमीटर जाके रुकना है हमको.
हाँ, तीन किलोमीटर रुक जाएंगे, तीन किलोमीटर हम पहुँचा देंगे आपको, कोई दिक्कत नहीं।
ठीक है, चलेगा. बाबा जी, कैसा लग रहा है आज?
बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है.
हाँ, सुबह छह बजे से आज साढ़े पाँच बज गए.
छः बज जाएगी वो.
हाँ, छह तो बजने वाली है. नाही, तुला काय वाटत आहे?
मला वाटतं आज सकाळी सहा निघलो, संध्याकाळी सहा संध्याकाळी सहा झालेले आता.
हा,
मग आपण थांबायचं आता कधी कधी आता कधी आपला ठिकाणा.
आला आला ठिकाणा जवळ आलाय.
हा, आता हा, बाबा लय दमले आज.
बाबा दमले का आज? नाही ना, आज बाबांनी दुपारी झोप किती आणली पण.
बाबा दुपार झोप आणली.
मग
नर्मदे. अरे ते पोरगं नाही का तुला?
इकडच्या बाजूने या बाबाजी, इधर से आओ.
बाबा जी एक मिनट, ये जो वो, वो टपरा दिख रहा है, पान पान टपरा दिख रहा है, वो मकान एक दिख रहा है है ना?
हाँ हाँ हाँ, दे, आ, आ, आगे
तो आप ऐसा शॉर्टकट, मेरा नंबर नंबर आप नोट करें।
एक मिनट. हाँ हाँ,
जाना ना तो, तो रोड रोड गया तो रोड पहला घर हमारा पड़ता है।
इस साइड जाना है ना अभी?
हाँ, अब ये अब यहाँ से आप ये ये रोड पकड़ लेंगे, यहाँ शॉर्टकट चलिए आप।
चलेगा चल, हाँ हाँ चलेगा
रोड जो है ना, रोड तो रोड से जाना सीधा सीधा, रोड ही रोड।
चलेगा.
वो राकेश जा रही है ऊपर, राकेश को भी मिला।
बाबांनी आपल्याला आतापर्यंत चार बारा रस्ता सांगितलाय, शॉर्टकट सांगितलाय आणि आम्ही गेले आता जवळपास मेन रोड पासून तीन किलोमीटर आतमध्ये आलोय. नर्मदे हर.
नर्मदे
काय वाटतंय बाबा, बरं आहे का?
बरं आहे ना भाऊ, बरं आहे, बरं आहे.
बरं, बसायचं का निघायचं?
मग
बसा बसा.
नर्मदे.
पावणे सहा वाजलेत आणि आता आपण कोणत्या गावात चाललोय ते काय गावाचं नाव माहीत नाही आपल्याला. आणि सगळ्यात उशीर झालेला आजचा दिवस पोहोचायला, परंतु सगळी व्यवस्था झाली आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. सहा वाजल्यात आणि आपण आजच्या विश्रामाच्या घरी पोहोचलोय.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
या महाराज. जगदानंदी जगदान मृदंगा सुरमंडल रमती ओमया सुरमंडल रमती तोडिता तोडिता तुडिता तुरळ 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 रमती सुरवंती हरिओम जय जगदानंदी.
आलंगन अनंत पूजन भावे वाळी नमने नमा तमेव माता पिता तमेव तमेव बंधू. तर आजची भोजन प्रसादीची व्यवस्था आहे. संग्रामपूर ह्या गावामध्ये आपण मिश्राजी यांच्या घरी थांबलोय.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि आपण ॲप्लिकेशन घेतलं एक. आज दिवसभरात आपण छत्तीस पॉईंट सतरा किलोमीटर प्रवास केला आहे. परिक्रमेचा आजचा अडुसष्टावा दिवस होता. नर्मदे हर.